सध्या सोशल मीडियावरती एका मुलीचा हृदयस्पर्शी व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः प्रत्येकाच्या डोळ्यात पाणीच आलेलं आहे आणि शिक्षकांवर कारवाई करा अशी सुद्धा मागणी केलेली आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शिक्षक मुलांना घेऊन रस्त्यावरून जात आहेत, परंतु यामध्ये एक दिव्यांग मुलगी सुद्धा दिसत आहे. सर्व मुले पुढे गेलेले आहेत. ती बिचारी धडपडत चालत मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तिचं दुःख अनेकांना कळत आहे. मग शिक्षक काय करत होते असा सुद्धा प्रश्न अनेक लोकांनी इथं उपस्थित केलेला आहे. खरं तर सर्व काही शिक्षकांनी सांभाळून घ्यायला हवं होतं अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक लोक शिक्षकावर संतापलेली आहेत. हा व्हिडिओ कुठला आहे हे अद्याप समजलेलं नाही, परंतु शिक्षकावर कडक कारवाई करा अशा सुद्धा मागण्या अनेक लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा.